आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने मुंबईसह राज्यभरात गणपती विसर्जनाची लगबग असतानाच मुंबईला बॉम्बस्फोटाने उडवून टाकण्याची धमकी मुंबई पोलिसांना मिळाली होती. 5 सप्टेंबर 2025ला वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सॲपवर तब्बल 34 वाहनांमध्ये मानवी बॉम्ब आणि 400 किलो RDX पेरल्याचा संदेश प्राप्त झाला होता. दरम्यान अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर ही धमकी मिळाल्याने पोलीस प्रशासन सतर्क झालं होतं. मात्र आता एक आनंदाची आणि दिलासादायक माहिती समोर येते. हे विघ्न आता दूर झालेलं आहे. उत्तर प्रदेशातील नोएडा इथून पोलिसांना धमकी देणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आली असून त्याला पुढील चौकशीसाठी मुंबईत आणण्यात आलेलं आहे आणि त्याची कसून चौकशी सुद्धा सुरू आहे. मात्र या व्यक्तीने ही पोलिसांना धमकी का दिली होती, त्याचा हेतू काय होता आणि मुंबईमध्ये सध्या सुरक्षेसाठी पोलिसांनी काय उपाययोजना केल्या आहेत याबद्दलचे तपशील आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. आतापर्यंत प्राप्त झालेल्या माहितीनुसार नोएडा पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव अश्विन कुमार सुप्रा असं असून त्याचं वय 50 इतकं आहे. तो मूळचा बिहारचा असून मागच्या 5 वर्षांपासून नोएडात राहतो. धमकी देण्यासाठी आरोपीने वापरलेला फोन आणि सिम कार्ड हा सध्या जप्त करण्यात आलेला आहे. मुंबई पोलीस या प्रकरणाची पुढेही चौकशी करतायत. आरोपीला नोएडातील सेक्टर 113 मधून ताब्यात घेण्यात आलं. आरोपीने पाठवलेल्या संदेशात नेमकं काय म्हटलं होतं हेही आपण पाहूया. तब्बल 34 गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब लावण्यात आलेत. स्फोटानंतर संपूर्ण मुंबई हादरून जाईल. दरम्यान या संदेशामध्ये लष्कर ए जिहादी या संघटनेचं नावही घेतलं होतं. तसंच पाकिस्तानचे तब्बल 14 दहशतवादी भारतात घुसलेत असा इशारा सुद्धा या मेसेजमध्ये देण्यात आला होता. 400 किलो RDXच्या स्फोटामुळे तब्बल 1 कोटी लोकांचा बळी जाईल असंही या संदेशामध्ये म्हटलं होतं. आणि या इशाऱ्यानंतर मुंबई पोलिसांनी तातडीने संबंधित यंत्रणेला माहिती देत सर्व पोलिसांना सतर्क राहण्याचे आदेश दिले होते. दरम्यान बॉम्बच्या धमकीचं कारण अद्याप पूर्णतः स्पष्ट झालं नसलं तरी काही माध्यमांनी दिलेल्या वृत्तामध्ये या धमकीच्या मेसेजची थोडी पार्श्वभूमी सुद्धा स्पष्ट करण्यात आली आहे. जसं की हिंदुस्तान टाइम्सने दिलेल्या वृत्तात असं म्हटलंय की FIR मध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार अश्विन याने त्याच्या मित्र फिरोजला अडकवण्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांना ही बॉम्बस्फोटाची धमकी दिली होती. 2023 मध्ये पाटण्याच्या फुलवारी शरीफमध्ये फिरोजने अश्विन विरुद्ध एक गुन्हा दाखल केला होता आणि या गुन्ह्यानंतर अश्विनला 3 महिने कारावास भोगावा लागला होता. याचाच सूड उगवण्यासाठी अश्विनने फिरोजच्या नावाने मुंबई वाहतूक पोलिसांच्या क्रमांकावर धमकीचा हा संदेश पाठवला आणि त्यानंतर संपूर्ण पोलीस यंत्रणा सतर्क झाली. दरम्यान हा संदेश अगदी क्षुल्लक कारणावरून पाठवला गेला असल्याचं जरी स्पष्ट झालं असलं, किंबहुना या प्रकरणातील आरोपीला अटक जरी झाली असली तरी ऐन अनंत चतुर्दशीच्या दिवशी अशा पद्धतीची धमकी आल्याने मुंबई पोलिसांनी त्यांची सुरक्षा वाढवलेली आहे. मुंबईमध्ये विसर्जनाच्या मिरवणुकीत पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. तसंच विसर्जनामध्ये सहभागी होणाऱ्या भाविकांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तूर्तास काळजीचं कारण नाही, मात्र आपण सुद्धा विसर्जनामध्ये सहभागी होत असाल तर आजूबाजूच्या घडामोडींवर सुद्धा लक्ष ठेवा. मुंबई पुण्यातील विसर्जनासह महाराष्ट्रातील घडामोडींविषयीचे अपडेट्स पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.